मिलन वाईकर <onents> आमचे शरद बापू विश्वास नारकर पाटील मंदर खेळकर चंद्राज पाटील त्यामुळे मध्ये बनवल्या जाणाऱ्या विविध वास्तुविषयक प्रदर्शनाचा टोलिसोड अशा बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सातारा शाखेने आयोजित केलेल्या रचना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीस या बंकाविषयक प्रदर्शनाला सातारकरांनी पहिल्या दिवसापासूनच भरपूर भरभरून प्रतिसाद दिला या वर्षाच्या रचनामध्ये शंभरहून अधिक स्टॉल्स असून त्यामध्ये अनेक नामांकित बांधकाम व्यवसायांनी आपले नवनवीन प्रकल्प सादर केले आहेत याबरोबरच प्रदर्शनामध्ये बांधकामास उपयुक्त विविध मटेरियल्स बांधकाम क्षेत्राशी संबंधित अत्याधुनिक मशिनरी ठेवण्यात आली आहे सातारा पुणे जिल्ह्यातील किंवा इतर जिल्ह्यातील बिल्डरनी या प्रदर्शनात सहभाग घेतला असून अतिशय नाविन्यपूर्वक व आधुनिक स्टॉलची ओबारणी प्रदर्शनामध्ये केली आहे प्रदर्शन कालावधीत बुकिंग करणाऱ्यांसाठी अनेक बांधकाम व्यावसायिकांनी घरामध्ये सूट दिली असल्याने सातारकरांना व गुंतवणूकदारांना मोठा फायदा होत आहे सदर प्रदर्शनात घरकुलांची नोंद मोठ्या प्रमाणात झाली असल्याने बांधकाम व्यावसायिकांचे उत्साहाचे वातावरण आहे गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या रत्नप्रकृती प्रकृती एक्सपो दोन हजार चोवीस या प्रदर्शनाला अनेक लोकप्रतिनिधी शासकीय अधिकारी डॉक्टर्स इंजिनियर्स उद्योजक व मान्यवरांनी भेटी देऊन प्रदर्शन आयोजनावर नीटनिट्यपणाचे कौतुक केले आहे रत्ना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीसचे आयोजन हे बिल्डर्स असोसिएशनच्या सातारा सेंटरचा वैशिष्ट्य प्रकल्प आहे दर दोन वर्षांनी रत्ना प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार चोवीस ते सातारा सेटचे चौदावे आयोजन असल्याने असल्याचे सांगताना मला विशेष आनंद होत आहे रत्नाचे आयोजन करण्यासाठी गेले सहा महिने मी व माझी टीम व असोसिएशनचे पदाधिकारी माजी, माजी चेअरमन प्रत्येक सदस्य यांनी अथक प्रयत्न घेतले आहेत त्याचेच हे फलित आहे रत्नाच्या आयोजनामुळे सातारा जिल्ह्याच्या विकासाला चा चालना मिळत असून याचा फायदा ग्राहकांबरोबर समाजातील सर्व घटक रट्क, घटकांपर्यंत मिळत आहे ज्या वैशिष्ट्यपूर्ण आयोगामुळे सातारा जिल्हा विकासात अजून सातारा जिल्हा विकासात अजून गतिमान होईल असा माझा विश्वास आहे बांधकामाच्या संबंधित असणाऱ्या क्षेत्रात त्या ठिकाणी भव्य असं हे प्रदर्शन होत या प्रदर्शनाचा ठिकाणी समारंभ या ठिकाणी समारंभासाठी उपस्थित असलेले आत्ताच आपलं मनोद व्यक्त केले ते आदरणीय सभांसाहेब त्याच्या अगोदर माझ्याकडे अपेक्षा व्यक्त असोसिएशनचे सगळे सभासद अध्यक्ष पदाधिकारी आणि ज्या ज्या लोकांनी हे प्रदर्शन यशस्वी व्हावं निवडणूक प्रयत्न केलेले सगळेच संबंधित घटक या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आमच्या लाडक्या महिने म्हणत बसलेल्या त्यांचंही मनापासून स्वागत करतो समोर आमच्या इथं असलेले सगळेच आमचे या व्यवसायाचे संबंधित असणारे सगळे पदाधिकारी त्यांचं स्वागत करतो आमचे पत्रकार बरोबर आहेत त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण हे थोडं असं प्रदर्शन या ठिकाणी घेत आहे दोन वर्षात एका घेत आहे मला आपण सांगितलं पण हे घेत असताना ग्राहकाला नेमकं काय पाहिजे आपण नेमकं काय देतो आणि जी परिस्थिती वेगाने बदलते नवनवीन टेक्नॉलॉजी येते नवनवीन उत्पादने येत आहेत नवनवीन बांधकामाचे स्वतः पण नवीनवीन येत आहेत आणि अशा वेळी नेमकं आम्ही काय लोकांना देऊ शकतो आम्ही काय लोकांना देतोय हे आपण या प्रदर्शनाच्या निमित्तानं लोकांचा समोर आणता आणि लोकांना ते दाखवता आणि आयुष्याची सगळी कुंजी आणून आयुष्यावर मेहनत केल्यामुळे का कुटुंबाची काय इच्छा असते तर माझं घर स्वतःचं असावं माझ्या मनासारखं घर असावं ही वास्तू एक इच्छा सगळ्याच लोकांची इच्छा असते व आपलं घर कसं असावं ते आपल्याला कसं मिळतं आहे आणि आता बदलत्या परिस्थितीमध्ये कोणती नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे नवीन कोणतं बांधकामाचं साहित्य आलेलं आहे की जे आमच्या नवीन घरामध्ये आम्हाला वापरता येईल नवीन घर त्या साहित्यामध्ये तयार होईल अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आपण या प्रदर्शनामध्ये आणता त्या लोकांच्या समोर आल्यावर त्या लोकांना तर समजतात की आपण कुठल्या पद्धतीनं घर बांधावं आणि कुठल्या पद्धतीचं घर आपण खरेदी करावं हे लोकांच्या लक्षात येतं आणि त्यासाठी आपण हा सगळा प्रपंच या ठिकाणी करता आपलं सगळ्यांचं मनापासून कौतुक या ठिकाणी करतो मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो कुठे हे जग बदलते वेगानं बदलते अर्थव्यवस्था वेगानं बदलते आणि आपण सगळेजण बघतो की ग्रामीण भागातला अर्थसंकल्पा अर्थसंकल्प अर्थव्यवस्था वेगानं बदलते वेगानं त्याच्यामध्ये प्रगती होते आता ग्रामीण भागातल्या लोकांची सगळ्यांची इच्छा असते माझं घर कुठं असावं तर साताऱ्यात असावं माझं घर कुठं असावं कराकडं असावं आमच्या नेहवडी तालुक्यात कुठं असावं तर नेहमीत असावं सगळ्यांना तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतःचं घर असावं अशा पद्धतीची अपेक्षा असते त्यामुळं अर्थव्यवस्था वेगाने बदलत असताना शेतकऱ्यांचं जीवनमान वेगाने बदलत असताना आणि मध्यम वीज आता नोकरी व्यवसायामध्ये असणारे गे लोक आहेत त्यांना घराची आवश्यकता असते पहिला घर तयार घेतलं दोन रूमचा फ्लॅट घेतला एक रूमचा घेतला की त्याला खूप कौतुक असतं त्याचं पण जेव्हा पाच सहा वर्ष तो राहतो त्याच्यामध्ये जेव्हा त्याला दोन रूमचं लागतं तीन रूमचं पाहिजे असतं गरीब रुग्णाला बंगला पाहिजे असतो ह्या सगळ्या गोष्टी अचीव्ह करण्यासाठी लोक प्रचंड मेहनत घेतात प्रचंड कष्ट घेतात पण त्यातून ते स्वतःचं आयुष्याची रसळं लावून एक घर बांधायचा प्रयत्न करतात मला वाटते ते घर देण्याचं काम आपण करतात म्हणजे या समाजातला सगळ्यात महत्त्वाचा घटक तुम्ही आहात की घर कसं ध्यान करा तो माणसाचं जीवन असतं तर आपल्या सगळ्याच या बांधकाम व्यवसायांना व्यावसायिकांना मनापासून मी धन्यवाद देतो नवीनवीन टेक्नॉलॉजी येथे आपण बघितला आता बांधकाम करत असताना एक लाख टाकायला पूर्वी महिनो महिने लागायचे आता एक स्लॅब टाकायला वीस दिवस म्हणजे खूप झाले आणि वीस दिवसात दोन दोन तीन तीन स्नॅब टाकणाराही आता नवीन एक्झ आता आलेले आहेत मुंबईत बघतो आपण दोन महिन्यांनी गेलो तर इथं लक्षात येत नाही की आपण कुठं आलो खूप प्रचंड वेगानं नवीन टेक्नॉलॉजी आली त्यानुसार आपण बघतो की इथं आपण या व्यवसाय व्यवसायामध्ये आपण त्याची अंमलबजावणी करतो त्या व्यवसायात आपण आणतो आपल्या सगळ्यांना निवडत सांगेल एवढं मग बोलताना काही रोपडे साहेबांनी असोसिएशनने मला काय मागितलं नाही कारण त्या रोपले साहेबांना मला माहिती आहे आपलं की नेमकं काय पाहिजे असतं काय कशाची अडचण आहे तर सातारा शहरामध्ये पाण्याची अडचण आहे तर मागत जात आहे कारण तुम्ही मला वाटतंय या महाराष्ट्रातला सगळ्यात जास्तीचा पाऊस आमच्या या परिसरामध्ये बोलतो आणि मी जिथून येतो तिथून सगळ्यात कमी पाऊस पडतो म्हणजे दोन सातारा जिल्ह्याची जळणघडण कशी आहे बघा महाबळेश्वर पट्टा हा कोकण पट्टा इथं महाराष्ट्रातला सगळ्यात जास्तीचा पाऊस पडतो आणि या जिल्ह्यातला तो या टोकाला गेलो आपण पुणेला गेलो तर माझा मान खटावता ना काय तिथं सगळ्यात कमी पाऊस पडतो अशी रचना जिल्ह्याची आहे आणि याला या साताजाचा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ही राजधानी आहे आणि राजधानी कशी असावी जी घडवण्याचं वाजवण्याचं काम असते जबाबदारी आपल्यावर आहे आम्ही पॉलिटिशियन म्हणत आहे तर आम्ही पण म्हणजे काय सहवायची जबाबदारी आहे शेळ कसं घडवायचं काम की गर्वाची जबाबदारी आपल्याला आहे म्हणून आपण ज्या काय सूचना ज्या काही गोष्टी डोंगर साहेब आपण सांगितल्या आपण बघितलं आता सातारा शेळाची हातवाद पण झालेली आहे मग अशा प्रकारला वाऱ्याला संधी घडली आता वाऱ्याला संधी आलेली आहे आता आता शेळाची हातवाद झालेली आहे त्यामुळं जेव्हा हद्दवाद झाली तेव्हा बऱ्याच गोष्टी आता वेगळं पण त्या जे वाढीव हात आहे त्या भागामध्ये डेव्हलप होतील त्याही भागामध्ये आपण हा व्यवसाय उत्तम प्रकारे करू शकतो अशी परिस्थिती आहे आपण मग असे सांगितलं काय नियमावली बदल होण्याची आवश्यकता आहे मी म अभिमानानं सांगेन आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री झाले नगरविकास खात्याचे मंत्री झाले तेव्हा सगळ्यात सुटसुटीत परमिसर सगळ्यात सुटसुटीत सगळं गणित केलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं उदयवान आता ते पुन्हा मुख्यमंत्री होत आहेत तो त्यांना प्रचंड अनुभव आहे की क्षेत्रामध्ये काय कुणाच्या काय अडचणी आहेत याच नाही या राज्यातल्या प्रत्येक क्षेत्रातल्या अडचणी ते समजतात त्यांना त्या माहिती आहे त्यामुळे प्रत्येक अडचणीचं सोल्युशन कुठं असेल तर आमच्या देवा आहे नाही जो ज्या ज्या क्षेत्राला अडचणी येते त्या त्या ठिकाणी देवा उभे राहतात आणि त्या अडचणी शोधवतात महाराष्ट्राला असा एक मुख्यमंत्री मिळाला आहे की जो विजन घेऊन चालतो दोन हजार पन्नासचं विजन आज त्यांच्यासह आहे असा विजन घेऊन चालणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्राला मिळालेला आहे त्यामुळं आपल्या क्षेत्राला ज्या अडचणी असतील मी महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी आपल्या सगळ्याचा सहकारी म्हणून मी आपल्याला एवढाच शब्द देईन आपल्या क्षेत्राला कसली अडचण कधी आली आणि जर आपल्या आपली मातृ कुठं मांडण्याची वेळ आली तर तुमचा वकील म्हणून काम करायची जबाबदारी मी घेईल अशा या निर्णय देतो खूप मोठा भवघ असं प्रदर्शन आपण या ठिकाणी घेत गेलं आहे सगळं काय बघता आलं नाही आणि सगळ्यांच्यापर्यंत जाता आलं नाही मला मदत इथे यायला लागलं सगळ्यांची क्षमा मागेल पण सगळ्यांची भावना असते यावं बघावं अशी सगळ्यांची भावना असते आणि त्या भावनेतनं सगळ्यां सगळ्यांनी मला यावं अशी अपेक्षा होती सगळ्यांची मला एकदा क्षमा मागतो की सगळ्यांच्यापर्यंत पोचता आलं नाही पण आपला सगळा या ठिकाणी येत असताना आपल्या ह्या असोसिएशननं प्रचंड मेहनत घेतली सगळ्या पदाधिकाऱ्यांनी करण्यात घेतो आम्ही रोखडचा वापर बोलत होतो तेव्हा साहेब म्हणजे भाऊ तुम्हाला गरबड असेल जायचं असेल जायचं तर कायमच असतो रोकडे साहेब पण हे कार्यक्रम छोटे का मोठे हा विषय नाही आहे यांच्या दृष्टीने हा खूप मोठा कार्यक्रम आहे जो संयोजक असतो त्याच्या दृष्टीने हा खूप मोठा कार्यक्रम असतो आणि हे चलवत असताना अनेक जणांचे हात अनेक जणांचे प्रयत्न अनेक जणांचे कष्ट त्याच्यामध्ये असतात आणि त्या सगळ्यांचा सन्मान व्हावा त्या सगळ्यांचा या ठिकाणी कामाचं कौतुक व्हावं हे सगळ्यांना वाटतं आणि त्यांचं कौतुक होईपर्यंत पळून वेळेनं आमची जबाबदारी आहे तर त्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून मी कौतुक करतो एवढं मोठं बरोबर असं उभं करत असताना खूप कष्ट घ्यायला लागतं मेहनत घ्यायला वाटते मला माहिती आहे त्यामुळं आम्ही काम करतो आम्हालाही माहिती आहे हे सहज कुठली गोष्ट होत नाही सगळी मेहनती न होते कष्टाने होते आणि खूप लोकांनी योगदान दिल्यानंतर हे करायला लागतं आता बघितलं मला कोणतरी स्पॉन्सरशिपचा विषय काढला अरे म्हणलं एवढ्या असोसिएशनला <laughs> कुणाचं स्पॉन्सरशिपची आवश्यकता वाचते का पण सगळ्या ठिकाणी वाचते शो आपण सगळेजण बघतो आम्ही काम करत असताना आम्हालाही कधीतरी पुण्याच्या स्पॉन्सरशिपची आवश्यकता भासत असते सामाजिक कामाचा असं इलेक्शनला <laughs> आणि इलेक्शनला आपल्याकडे प्रथा नाही म्हणजे अनेक ठिकाणी कथा असते पण सुदैवाने आपल्याला सातारा दिल्या अशी प्रथा आहे की इलेक्शनमध्ये जेवढ ठिकाणी स्पॉन्सरशिप घ्यायची म्हणून प्रथा आहे तिकडे माहीत नाही मला पण आमच्याकडे बिलकुल नाही पण आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी एवढंच सांगेन आपण जे प्रचंड मेहनत घेतलेली आहे आपण ते प्रचंड सगळं आपण पाच दिवसाचा घेतलं सगळ चार दिवसाचं हे प्रदर्शन आपण या ठिकाणी घेतलं आणि त्यातून मी खात्री नाही सांगतो अनेक लोकांना आपल्या स्वतःच्या इच्छेचा स्वतःच्या पसंतीचं फगड आता घेता येईल हा वास्तविक आता या प्रदर्शनातलं सामान्य लोकांना मिळेल आपल्याला तर मिळेल आपला व्यवसाय मिळेल पण सामान्य लोकांना पण यातला काय घेता येईल असं प्रदर्शन या ठिकाणी आपण सगळ्यांनी आयोजित केलं आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला माझ्यासारख्या छोट्या या ठिकाणी आपण मिळवलं म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून सगळ्यांचे आम्हालाही मानतो आणि सगळ्यांना मिळून सांगतो सगळ्यांची इच्छा साताऱ्या भीषण असावी असते तशी माझी इच्छा कसं माझी इच्छा साताऱ्या फिरण असावी म्हणून आहे एखादं घर मलाही कुणी कधी द्या आठवटी विनंती पैसे देऊन असं नाही आहे एवढी विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून आपल्या बांधकाम क्षेत्रामध्ये किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करता तिथं शासन स्तरावरची कुठलीही अडचण आली तर आपल्या मदतीला आपला सहकारी म्हणून मी सोबत राहील यांना शब्द या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्या असोसिएशनचं मनापासून प्रस्तुक करून सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र